श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर बघू शकताय आपल्यासमोर जे सोलार आहे. तर आजचा विषय असा आहे की पावसाळ्यामध्ये गरज आता बऱ्यापैकी सोलारची नसते आणि सोलारची गरज नसतानाही मग त्याला चालू कधी करायचं की नाही करायचं की तसंच बंद ठेवायचं, तर हा एक महत्त्वाचाच विषय आहे. तर बंद ठेवल्याच्या नंतर काय अडचणी येतात का ह्याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपण बघू शकता आपल्यासमोर जे सोलार दिसतंय ते आज आपण मोबाईलवरूनच जे त्यांचं ॲप आहे त्या ॲपवरूनच आपण चालू बंद केलेलं आहे. आता बघू शकता इकडं ह्याच बोरच्या साईडलाच पाणी साचलं आहे. मेच्या मे मे चौदा मेपासून पाऊस सुरू आहे, तर बंद नाही आहे. आज जूनमधली जवळपास तेरा तारीख आहे, बरोबर महिना होत आलं पाऊस सुरू आहे आणि पहिल्याच हप्त्यात पेरणी झालेली नाही. आता ही या पद्धतीनं जर आणखी पडलं तर पेरणी करणं मला वाटत नाही शक्य म्हणून. आता ही पेर पेरणी होणार नाही, कारण ह्या पद्धतीनं जर जुलैच्या पहिल्या हप्त्यात म्हणू शकतो आपण जर इतकं शेतात पाणी वाहत असेल, हे पाणी वाहत असतं श्रावण महिन्यात किंवा पाणी ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै ऑगस्ट ऑगस्ट महिन्याच्या पुढंच असं रानात पाणी साचायला सुरुवात होतं. तर यावेळेस सुरुवातीला जूनच्या पहिल्या हप्त्यात पाणी सु थांबलं आहे. तर आता मग पेरणी होणार नाही, शक्यतो पन्नास टक्के पेरणी होणार नाही, झाली ज्याची झाली त्याची झाली. तर विषय हा आहे. तर आपण सोलार पावसाळ्यामध्ये आता गरज नाही आता कोणालाच, बाकी शक्यतो पावसाची पाऊस असल्यामुळं गरज नसते. मग चालू करायचं की नाही करायचं, तर नाही केलं तर मग अडचणी काय येतात. तर सोलार जर तुमच्या मोबाईलला ॲपमधून तो तुम्ही जर चालू बंद करत असाल तर ठीक आहे, जरी नसेल करत तरी तुम्ही एका आठ दिवसाला कमी मिनिमम जास्तीत जास्त आठ दिवसाला कमीत कमी तुम्ही जर चक्कर मारत असाल तर दोन दिवसाला तुम्ही बटन दाबणं गरजेचं आहे. एक पाच दहा मिनिट, दोन मिनिट दोन मिनिट दाबलं तरी ठीक आहे, पण दाबा. तर त्याचं कारण काय आहे तुम्हाला सांगतो. जर तुम्ही बटन दाबत नसाल तर तो पहिली गोष्ट म्हणजे सरळ सरळ आहे तुमची मोटर जाम होऊ शकते, किंवा मोटर जर जर तुमचं बोरचं असेल, बोरचं रान जर खराब असेल किंवा कच्चं रान असेल तर ती बुजतोय बोर का मोटर पा वरून चिखल पडतोय, माती पडती, बुजतोय, हे बी लक्षात येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटर जाम होत नाही. आणि नंतर ती झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथं येतो सोलारवाल्यांचा. सोलारवाल्यांचं जशी फिटिंग आहे, आता ही जे पिन आहेत जागोजागी ज्या त्या जे सोलार प्लेटी आहेत, ह्या सोलार प्लेटी ज्या कनेक्ट करतो आपण, त्या कनेक्ट करायसाठी ज्या ह्या पिन आहेत, ह्या पिना जी दिसतात तुम्हाला, ह्या पिनाला नॉर्मल जरी कार्बन आला तरी परत अडचण देतात. आता म मागच्या वेळेस माझी मोटर अशीच बंद झाली, एक पंधरा दिवस महिनाक्षी बंद होती, म्हणजे असंच मी बंद ठेवली होती ह्याच गेल्या वर्षी ह्याच मोसममध्ये पावसाळ्यात बंद ठेवली होती, तर मग परत चालू झाली नाही. तर मग मी कंपनीला फोन लावून विचारला एजंटला, तर असा असा मला प्रॉब्लेम आहे, मी बटन ऑन केलं तरी मोटर म्हणजे तिथं दाखवते पण ऑन होत नाही. तर ते म्हटले जी ही पिन आहे, हो काय तुम्हाला दिसतो टाटर बशी जी आहे, ही जी पिन आहे, दोन पिन आहेत, ह्या ह्या पिनापैकी दोन्ही पिना एक वेळेस काढून परत लॉक करा म्हणले ते. आणि ते तसं केल्याच्या नंतर चालू झालं. तर माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की त्यांनी पण सांगितलं जे तुमच्या पिन आहेत, हे जे लॉक पिन आहेत जे त्या सोलार प्लेटी कनेक्ट केलेल्या आहेत त्यांनी, ह्या कनेक्ट केलेल्या ज्या पिन आहेत त्या पिनावरती कार्बन येऊ शकतो. कारण पावसाळ्यामध्ये भिजतं, पाणी जातं किंवा पाणी जरी नाही गेलं तरी पण बऱ्याच दिवस झालं की मग ती पाणी तर जातंच, आता ते उघड्यावरतीच आहे, मग त्यांनी कार्बन येऊ शकतो बंद राहिल्याच्या नंतर. तर बंद चालू करा, म्हणजे तुम्हाला त्याचं म्हणजे खराब होणार नाही. कोणतीही गोष्ट एक वेळ चालू केल्याच्या नंतर त्याला चालू ठेवावं लागतं. तुमची गाडी असू द्या, टी व्ही असू द्या, इलेक्ट्रॉनिक वस्तू असू द्या, कोणतीही वस्तू असू द्या. आता साधं तुम्ही घावा घरातला चार्जिंगवरचा जरी फवारा जरी तुम्ही घेतला, विकत घेतला आणि ते दुकानदार घेताना सांगतात की तुम्ही गरज नसतानाही त्याच्यावरती बल्ब चालवा किंवा म्हणजे फवाराला कंटिन्यू नसतं आहे पण कमीत कमी बल्ब तरी त्याच्यावरती चालवा तुम्ही, म्हणजे ती बॅटरी जी आहे खराब होणार नाही. मग त्याच पद्धतीनं कोणत्याही इलेक्ट्रॉनिकची वस्तू आहे किंवा जी आपली घरातलं एकदा चालू केलेलं सामान आहे, वस्तू आहे, ती त्याचा यूज वापर झाला पाहिजे, मग ती खराब होत नाही. तसंच आहे सोलारचं, तसंच आहे. सोलार तुम्ही घेतल्याचं म्हणजे एक वेळ चालू केलं सीजनमध्ये गरज नसतानाही तुम्ही पावसाळ्याच्या सीजनमध्ये तुम्ही चालू ठेवत जा. कधी दोन दिवसाला, तीन दिवसाला चक्कर मारा. आठ दिवसाच्या म्हणजे आतच तुम्ही चक्कर मारून त्याला कमीत कमी ऑन ऑफ करा, एक दोन मिनटं तीन मिनटं चालू करून तुम्ही चेक करा. कारण मग ते एक वेळ जर खराब झालं तर त्याला रिपेअर करणं तुम्हाला परवडणार नाही. कारण साधे त्याची बूज जरी गेली मोटरची तरी त्याला वीस पंचवीस हजार रुपये खर्च आहे. म्हणजे त्याच्या आणखीन वस्तू मिळत नाहीत, कंपनी बाहेर मार्केटमध्ये घ्यायच्या म्हणलं तर महाग जातात. मग त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं पाणी, आता उन्हाळ्यामध्ये जर बोरमध्ये पाणी नसेल तर कमीत कमी जेवढं पाणी आहे तेवढंच वापरा, म्हणजे तोपर्यंतच मोटर चालवा. अशी गुळण्या मारती आपल्या लाईटच्या मोटरसारखं गुळण्या मारती पाच पाच मिनटाला बंद होऊन परत पाणी येतं आहे असं असेल तर ब तसं यूज करू नका, कारण मग भूस जाण्याचा प्रश्न वाढतो, भूस जातात त्याच्या. मग पावसाळ्यामध्ये बी तुम्ही चालू ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये जर पाणी कमी होत असेल तुमचं तर तुम्ही व्यवस्थित वापर करा, त्यावेळेस ही वस्तू तुम्हाला परवडते. नाहीतर मग ह्याच्या अडचणी वाढतात. ह्या अडचणी वाढल्याच्या नंतर मार्केटमध्ये त्याच्या आणखीन एवढ्या सुविधा उपलब्ध नाही आहेत, मग शेतकरी परेशान होत हो होतात परत. मग मग त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं ह्याला जपून वापरा. जपून वापरल्याच्या नंतर कसं आहे, ही फायद्याचं बी तेवढंच आहे आणि त्रासदायक बी तेवढंच आहे. तुम्ही ह्याचा एकदम छानरित्या जर वापर केला तर तुम्हाला एकदम सुख देणारी वस्तू आहे. सुख देणारी म्हणजे आता तुम्हाला सीजनमध्ये रात्रीच्या दाऱ्या यायची गरज नाही. तुम्ही उन्हाळाभर भिजू म्हणजे दिवसभर भिजू शकता. रात्रीच्याला अंधारा इंधाराचं यायची गरज नाही तुम्हाला शेतामध्ये. दिवसभर भिजून आपलं शांत म्हणजे मोकळं होऊ शकते. मग तसं जेवढं हिचा फायदा आहे तेवढं हिचा त्रास पण तेवढाच आहे. मग तुम्ही तुम्ही तसं तिचा वापर करताल त्या हिशोबाने ती पण तुम्हाला साथ देईल. तर आजचा विषयच हा होता की बाबा पावसाळ्यामध्ये किंवा तिला तिचा वापर कसा करायचा ह्या विषयावर अशी चर्चा होती. तर ह्याच्यावर आणि कोणाला काही शंका असतील किंवा काही अडचणी वाटत असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन किंवा जेवढी आम्हाला माहिती तेवढी आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर तर सर्व शेतकरी बांधवांना परत श्री स्वामी समर्थ.